विद्यार्थी मित्र, आपण मराठी व्याकरण या घटकातील शब्दसिद्धी या घटकाचा अभ्यास आपण करत आहोत. शब्दसिद्धी या घटकाची ही दुसरी तासिका. या पूर्वीच्या तासाला आपण शब्दसिद्धी म्हणजे काय ते पाहिलं, की शब्द कसा बनतो किंवा सिद्ध होतो त्याला शब्दसिद्धी असं म्हटलं जातं. आपण आपल्या भाषेचा व्यवहार शब्दांच्या साहाय्यानं करतो. आपल्या मनातील विचार आपण शब्दाद्वारे व्यक्त करत असतो. ते वाक्यामध्ये जे आपण बोलतो ते काही आपल्या संस्कृत भाषेमधून आलेले असतात, काही आपल्या भाषेमध्ये तयार झालेले असतात किंवा इतर भाषेपासून तयार केलेले असतात. अशा प्रकारे चार प्रकारचे शब्द आपल्या मराठी भाषेमध्ये असतात. एक म्हणजे तत्सम शब्द, दुसरे तद्भव शब्द, तिसरे देशी आणि चौथे परभाषीय. तत्सम म्हणजे संस्कृत भाषेमधून मराठी भाषेमध्ये जशास तसे वापरले जाणारे शब्द, त्याला तत्सम शब्द म्हटलं जातं. तद्भव शब्द म्हणजे संस्कृत भाषेमधून मराठी भाषेमध्ये येताना त्यांच्या रूपात बदल होणं, त्याला तद्भव शब्द म्हटलं जातं. आणि या भाषेमध्ये जे शब्द तयार झालेले आहेत त्यांना देशी शब्द म्हटलं जातं. उदाहरणार्थ आपण बघितलं झाड, दगड, धोंडा, डोळा, घोडा किंवा डोके, हाड वगैरे. किंवा इतर भाषेतून आपल्या मराठी भाषेमध्ये काही शब्द आपण वापरलेले आहेत. उदाहरणार्थ कानडी, गुजराती, हिंदी, इंग्रजी, मराठी, हिंदी, पोर्तुगीज, फारसी मराठीमध्ये आपण हे शब्द वापरले आहेत. तर नुसते शब्द वापरून चालत नाही, त्यांचे भाव आणि अर्थ महत्त्वाचे. म्हणून आपल्या भाषेचा व्यवहार नीट चालण्यासाठी इतर भाषेतून आपण शब्द घेतले, परंतु त्याचे विविध अर्थ आणि विविध भावछटा आपल्याला तयार करावे लागतात. त्यावरून या शब्दांचे चार प्रकार पडतात: सिद्ध शब्द, साधित शब्द आणि त्या साधित शब्दाचे पुन्हा दोन प्रकार पडतात, उपसर्ग शब्द घटित शब्द आणि प्रत्यय घटित शब्द. पहिला प्रकार तो सिद्ध शब्द, म्हणजे मूळ शब्दाला शुद्ध शब्द म्हटलं जातं. आणि दुसरा प्रकार तो म्हणजे साधित शब्दाचा. मूळ शब्दापासून त्या ठिकाणी काही अगोदर काही अक्षर लागतात मूळ शब्दाला, त्यावरून काही शब्द बनतात, काही नंतर अक्षर लागतात मूळ शब्दाला, मूळ धातूला. तर अगोदर जे अक्षर लागतात त्याला उपसर्ग असं म्हटलं जातं आणि मूळ धातूला किंवा मूळ शब्दाला नंतर जे अक्षर लागतात त्याला उपसर्ग म्हटलं जातं. तर दोन प्रकारचे साधे शब्द आहेत, उपसर्ग घटित उपसर्ग घटित आणि दुसरे प्रत्यय घटित. मागच्या तासाला आपण उपसर्ग घटित शब्दांचा अभ्यास केला. आज आपल्याला प्रत्यय घटित शब्दांचा अभ्यास करायचा की कोणता प्रत्यय लागल्यानं पुढे त्या ठिकाणी तो शब्द तयार होतो. संस्कृत, मराठी आणि फारसी, अरबी या तीन भाषेमध्ये जे काही उपसर्ग आहेत त्यांचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा, प्रत्यय आहेत त्यांचा आपल्याला अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. उपसर्ग घटित शब्दांचा आपण अगोदर अभ्यास केलेला आहे. प्रत्यय म्हणजे पुढे लागणारे जास्तीचे अक्षर मूळ धातूला, मूळ शब्दाला. हे दोन प्रकारचे आहेत. एक म्हणजे कृत किंवा धातू साधित. बघा, प्रत्यय घटित शब्द दोन प्रकारचे, कृत किंवा धातू साधित आणि दुसऱ्या प्रकारचे तद्धित किंवा नामसाधित. तद्धित किंवा नामसाधित. उपसर्ग प्रत्यय कधी लागतो बघा की धातूंना जोडले जातात ते कृत किंवा म्हणजेच प्रत्यय. याला प्रत्ययाला दुसरा शब्द काय? कृत असा शब्द. म्हणून त्याला धातू साधित किंवा कृत प्रत्यय जोडल्याने जे शब्द तयार होतात त्याला कृदंते असं म्हटलं जातं. कृदंत, कृदंत असं म्हटलं जातं. आणि नामसाधित किंवा तद्धित शब्द म्हणजे काय, तर नामे, सर्वनामे, विशेषण आणि अव्यय यांना जे प्रत्यय लागतात त्यांच्यापासून जे शब्द बनतात त्यांना तद्धिते किंवा नामसाधित प्रत्यय घटित शब्द असं म्हटलं जातं. तर आपल्या संस्कृत प्रत्यय आणि त्यापासून बनलेली धातू साधिता आपल्याला पाहिजेत. बघा, प्रत्यय घटित शब्द दुसरा प्रकार, प्रत्यय घटित शब्द. मूळ धातूला पुढे लागलेला प्रत्यय. उदाहरणार्थ अ, हा कर्तृवाचक शब्द कर्ता या प्रकारे. चोर, देव, सर्प, भाव, लाभ. बघा, र यामध्ये अ हा स्वर आहे, म्हणजे प्रत्यय लागलेला आहे. त्याच्या पूर्वी पुढे लागला, चोर या शब्दाच्या पुढे लागला म्हणून प्रत्यय घटित आहे. देव पुढे लागला, व सर्प अ हा प्रत्यय लागला इथं. भाव व मध्ये अ हा प्रत्यय लागला. लाभ. त्यानंतर अक, अक हा प्रत्यय. लेखक, लेखक, रक्षक, पाचक, तारक, मारक हे शब्द. अन हा प्रत्यय नयन, चरण, वदन, नंदन, पालन असे प्रत्यय घटित शब्द आपल्याला तयार करता येतात. अना हा शब्द स्त्रीलिंगी नामाला वापरला जातो. प्रार्थना हा शब्द, वेदना, कल्पना, तुलना, वंदना असे शब्द तयार करता येतात प्रत्यय घटित. अनीय शब्द श्रवणीय, मननीय, रमणीय, पूजनीय, वंदनीय असे शब्द करता येतात. आ हा शब्द इच्छा, कथा. बघा, अगोदर थामध्ये पुढे प्रत्यय लागला आ. गुहा, चिंता. ई किंवा दीर्घ ई, हरी, त्यागी किंवा भाषी असे शब्द. इक हा प्रत्यय रसिक किंवा प्रथिक. त हा प्रत्यय कृत, मृत, त्यक्त, हत, नत, रत, भूत. भूत म्हणजे या शब्दाचा अर्थ झालेले असं त्याचा अर्थ. तृ हा शब्द त्राता, भरता, श्रोता, वक्ता, दाता, नेता किंवा शास्ता. तव्य हा शब्द कर्तव्य, श्रोतव्य, गंतव्य किंवा भवितव्य.
ती हा शब्द कृती, स्तुती, नीती, युक्ती, शक्ती. य हा प्रत्यय कार्य, देय, पेय, त्याज्य, भोज्य. अशा प्रकारे संस्कृत हे प्रत्यय वापरून आपल्याला काही प्रत्यय घटित शब्द तयार करता येतात. दुसरे शब्द, मराठी शब्द अ हा शब्द बघा. अ हा प्रत्यय कर, कर, डर, लूट, फूट, खोट. मराठी भाषेत तयार झालेले शब्द. आ शब्द ओढा, ओढा, ठेवा, झगडा, ठेचा. आई हा शब्द बघा. आई हा प्रत्यय लागून खोदाई, खुदाई, चराई, घडाई असे शब्द प्रत्यय शब्द तयार करता येतात. आऊ शब्द टाकाऊ, जळाऊ, लढाऊ, विकाऊ, शिकाऊ असे प्रत्यय शब्द तयार करता येतात. आरी हा प्रत्यय पुजारी, पिंजारी किंवा रंगारी असे शब्द तयार करता येतात. आळू हा शब्द झोपाळू, विसराळू, लाजाळू, सोसाळू असे शब्द प्रत्यय घटित करता येतात. ई हा शब्द कढी, मोडी, उडी किंवा बुडी, रडी, थुंकी, बोली. ई हा प्रत्यय त्या ठिकाणी आपल्याला लावून असे शब्द तयार करता येतात. इक हा शब्द सडीक, पडीक किंवा पडीक असे शब्द आपल्याला तयार करता येतात. त्यानंतर इत हा शब्द लखलखीत, चकचकीत किंवा इव हा शब्द रेखीव, जाणीव, कोरीव, घोटीव, पाळीव, आटीव. उ हा प्रत्यय चालू, लागू, झाडू किंवा उतारू. ऊन हा प्रत्यय करून, देऊन, बसून, उडून, रडून, हसून किंवा खोर हा शब्द भांडखोर, चिडखोर.
नावळ हा प्रत्यय लावून आपल्याला बघा खानावळ, दळणावळ, लिहिणावळ, धुनावळ किंवा प हा प्रत्यय लावून आपल्याला करता येतं कांडप, वाढप, दळप किंवा पी हा शब्द प्रत्यय लावून आपल्याला काही शब्द तयार करता येतात. वाढपी, दळपी किंवा कांडपी. नारा हा प्रत्यय लावून आपल्याला काही शब्द तयार करता येतात. लिहिणारा, बोलणारा, वाचणारा किंवा करणारा, खाणारा. रा हा प्रत्यय वापरून काही शब्द बनवता येतात. हसरा, नाचरा, बुजरा, दुखरा, लाजरा, धावरा, कापरा. अशा प्रकारे त्या ठिकाणी संस्कृत आणि मराठी प्रत्यय लावून त्या ठिकाणी आपल्याला काही शब्द, प्रत्यय घटित शब्द तयार करता येतात. मित्रो, आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.